आज मला सभागृहाला एक प्रश्न विचारायचा आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून माझ्याबरोबरचे अनेक सहकारी आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव आमचं सरकार होतं. त्याच्यानंतर सलग तीन वेळा काँग्रेस सरकार होतं. त्याच्या पूर्वी सुद्धा काँग्रेसचं सरकार होती. तुम्ही मला सांगा, या काँग्रेसच्या सरकारमध्ये विकास कामांना कधी विरोधकांना पैसे मिळाले नव्हते? कधी दिले गेले नव्हते? मी मी माझ्या डोळ्यानं बघितलं आणि मी माझ्या कानानं ऐकलंय, ज्या वेळेला काँग्रेसचा एखादा आमदार मंत्र्याकडे पत्र घेऊन जायचा त्यावेळेला काँग्रेसचे लोक सांगायचे, हा आपल्या विरोधात बाहेर वाटेल ते बोलतो, हा आपल्या विरोधात बाहेर काम करतो, याला पैसे देऊ नका. काँग्रेसचे मंत्री त्यावेळेला काय सांगायचे, अरे आपण लोकशाही मानतो, आपण लोकशाही मानतो, यांना लोकांनी निवडून दिलंय, हे काम ह्यांचं वैयक्तिक नाही, हे लोकांची आपण कामं करतोय आणि म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असल्यामुळे त्यांची आम्हाला कामं केली पाहिजेत. अनेक वर्षे विरोधी पक्षामध्ये आम्ही होतो, आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना काँग्रेसचीच सरकार होती, पण आम्ही आमच्या मतदारसंघात छाती फुगवून सांगायचो की आम्ही हे कामं मंजूर केली, ही कामं मंजूर केली, ही कामं मंजूर केली, तुमच्यापैकी देखील तसेच असतील. त्यावेळेला काँग्रेस सरकारने केलेला हा उदात्त विचार, त्याचं महत्व कळायला आम्हाला तुमचं सरकार आल्यानंतर त्याचं महत्व आम्हाला कळायला लागलं, त्याचं कळायला लागलं. हा विचार करू नका. तुम्ही आमच्या मतदारसंघातल्या लोकांकडनं कुठला टॅक्स घेत नाही का? तुम्ही लोकशाही मानता ना? तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना मानता ना? मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुरूप लोकांनी आम्हाला निवडून दिलाय, लोकशाही मार्गाने आम्ही निवडून दिलाय. लोकशाहीचं जर मोठेपणा आणि महत्व राखायचं असेल, लोकशाहीची सभ्यता राखायची असेल, तर तो विरोधी पक्ष आहे की सत्ताधारी पक्ष आहे, तो छोटा आहे, तो मोठा आहे, त्याचा गट केवढा आहे, यापेक्षा लोकशाही समृद्ध करायची असेल तर छोट्या पक्षाला योग्य ते स्थान, योग्य तो मान आणि योग्य तो सन्मान राखणं म्हणजे लोकशाहीचा सन्मान राखणं, हे विसरू नका, हे विसरू नका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की ठीक आहे, गेली तीन वर्षे गेली ती गेली, आता बहुसंख्येनं तुम्ही त्या ठिकाणी आलात. आजच्या सुद्धा बजेटमध्ये इथं आमच्या कामांना काही पैसे नाहीत, काही पैसे नाहीत. विकास करा, आम्हाला वैयक्तिक करू नका. माझ्यासारख्या माणसाचं तर एक बदलीचं कोणाचं पत्र असणार नाही, सिंगल पत्र असणार नाही. माझं वैयक्तिक काम कुठलंही करू नका, पण सार्वजनिक कामं करताना जनतेची कामं आहेत ती तुम्ही सर्वांनी करावी, अशा प्रकारची अध्यक्ष महोदय विनंती करतो. आणि या कामांमध्ये दर्जा राहण्याकरता कोकणामध्ये आमच्याकडे फक्त साकव नावाचा एक कार्यक्रम असतो अध्यक्ष महोदय, तुमच्याकडे नाही. साकव म्हणजे छोटे छोटे ओढे असतात, त्याला परे म्हणतात, नाले म्हणतात. त्याच्यावरून पलीकडे जाण्याकरता आम्हाला लोखंडी साकव बांधल्याशिवाय पर्याय नाही. पूल वेगळे आणि साकव वेगळे, परंतु ते साकव बांधल्यानंतर दुरुस्त होतात, नादुरुस्त होतात. त्याला दुरुस्त करण्याकरता म्हणून राज्याच्या बजेटमध्ये किंवा राज्याच्या कुठल्याही विभागामध्ये स्वतंत्र हेड नाही. मंत्री महोदयांनी त्या दिवशी कबूल केलंय की आम्ही ते हेड ओपन करू, आणि म्हणून माझी विनंती आहे की ते कोकणातले साखव दुरुस्ती करण्याकरता म्हणून त्याला स्वतंत्र हेड द्या. दोन हजार नऊ साली कोकणामध्ये ज्या वेळेला बैठक झाली तेव्हा पंधरा कोटी रुपये मिळाले होते, आणि त्यानंतर माननीय चंद्रकांत दादा पाटील मला त्यांचं जाहीरपणे अभिनंदन केलं पाहिजे. ज्यांनी मदत केली त्याचा उल्लेख केला पाहिजे. मला पंकजाताईंचा उल्लेख केला पाहिजे, त्यांनी मदत मला केली मला केली पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेला चंद्रकांत दादांचं सुद्धा कौतुक मी एवढ्या करता करतो की विरोधी पक्षाचा आमदार जरी आम्ही असलो तरी विकासाचं काम दिल्यानंतर त्यांनी कधी आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला रिकाम्या हाताने कधी पार परत पाठवलं नाही, कधीही पाठवलं नाही. दादांनी कधी विरोधक म्हणून आमच्याकडे बघितला नाही. गणेश दादा तुमचा जसा स्वभाव आहे तसाच चंद्रकांत दादांचा देखील स्वभाव आहे. आणि म्हणून राज्यकर्ते म्हणून मनाचा मोठेपणा ठेवा, उदार दृष्टिकोन ठेवा. आणि विरोधी पक्षाचे आमदार टाळकी किती आहेत ही टाळकी विचार न करता ती लोकशाही मार्गाने निवडून आलेली आहेत हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तो त्यांना मदत करणं म्हणजे लोकशाहीचा सन्मान करणं, अशा प्रकारचा या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि म्हणून पुन्हा एकदा या मागण्यांना मागण्यांना विरोध काही करत नाही, परंतु माझ्या या ठिकाणी मी विचार व्यक्त करत असताना मी पुन्हा एकदा सांगेन की विरोधी पक्षाचा सुद्धा योग्य तो मान सन्मान आणि त्यांना सुद्धा या निधीमध्ये तरतूद करावी अशा प्रकारची विनंती करून आणि ज्या चौकशा तीन मागितल्यात मी त्याही द्याव्यात अशी चौ विनंती करून आपली रजा घेतो.